नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण श्यामची आई सोमवती अवसाला पिंपळाला कोणत्या 108 वस्तू अर्पण करते हे ऐकले. आजच्या भागात आपण श्याम महार म्हातारीची कशी मदत करतो ही गोष्ट ऐकणार आहोत. रात्र 25वी. देवाला सारी प्रिय. संध्याकाळचे 4-5 वाजण्याची वेळ होती. सुट्टी होती म्हणून मी घरी गेलो होतो. आई देवळात दर्शनाला गेली होती. मी घरीच होतो. देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले, आई मी जाऊ का बाहेर? कमळ्या देवधराकडे नाही तर बन्या वरवडेकराकडे जाईन. गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला मी बन्याकडे आहे असे सांग. जाऊ का? आई म्हणाली, श्याम तू जा, परंतु तुला एक काम सांगते आहे ते आधी कर. बाळदादांच्या कवाडीपुढे एक महारीण बसली आहे. म्हातारी आहे. तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती महारीण आजारी आणि अशक्त दिसती आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये. मी तुला आंघोळ घालीन, जा. आई, लोकांनी बघितले तर मला हसतील, मला मारायला येतील, काव काव करून नुसते खायला येतील मला. खरेच जाऊ? असे मी विचारले. लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे. ती म्हातारी येथे किती वेळ, कोणी महार येतो का म्हणून किती वेळ बसणार? मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे वगैरे सांग व घरी ये, असे आई म्हणाली. आईचे म्हणणे ऐकायचे एवढेच मला ठाऊक. मी गेलो. मी जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो. मी तिला विचारले, का ग, डोक्यावर का द्यायला हवी हो मोळी? मी देतो, असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो. नगरे दादा, तुम्ही बामण, कोणी पाहिलं तर मारतील मला. नग दादा, जा बाबा, कोणी येईल महारवाड्यातून वरंड वगैरे येईल तो देईल डोईवर, असे ती गयावया करू लागली. अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन, घे, असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली. अरे श्याम, ती महारीण ना? अरे तिला शिवलास काय? एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालास वाटतं. भाऊरावांना सांगितले पाहिजे.
श्रीधर भट कोठूनचे अकस्मात उगवले व मला बोलू लागले. इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि, श्याम, अगदीच चेवल्यास तू, अरे काही ताळतंत्र तरी, असे ते बोलू लागले. मी त्यांना म्हटले, मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे, तसाच घरात शिरून काही घर बाटवणार नाही. ही म्हातारी किती वेळ थांबेल? काळोख होईल तिला जायला, नदीतून जायचे आहे तिला. मी स्नान करणार आहे, स्नानात शुद्धी हे मला माहिती आहे, असे म्हणून मी तेथून निघून गेलो. मी घरी आलो. आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार, कोठे लांब जाईल गोयला घेऊन, पुन्हा पडायचा एखादा. आपल्याकडची ही फाटीही सरली आहेत, जा हाक मार तिला. ए गोयलेवाली, अगं इकडं ये. मी तिला हाक मारली. आमच्या कवाडातून ती आत आली. आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ते ठरवले. मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले. आईने तिला विचारले, म्हातारे, आजारी आहेस का ग? वय माय, ताप लय येतो, काय करताव, पोटाला हवं ना, असे ती म्हणाली. दुपारचा भात उरलेला आहे, शिळा झाला आहे, देऊ का तुला? आईने विचारले. द्या आई, देव तुमचं भलं करो, गरिबाचे दुनियेत कोणी नाही बघा, दिनवाणी म्हातारी बोलली. आईने भात पत्रावळीवर आणला, मी तो तिला दिला. अंगणाच्या कडेला बसून तिने खाल्ला. वायच पाणी घालताव दादा, ती मला म्हणाली. पाणी आणून मी दुरून तिच्या ओंजळीवर घातले. पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. चल श्याम, तू आंघोळ कर, आईने सांगितले. आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले आणि सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो. मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली. आंघोळ करून मी घरात गेलो. मी आईला म्हटले, आई, मागे ती खेरांकडे जेवणावळ झाली ना, त्या दिवशी किनी एक गरीब महारीण मांडवाच्या दाराशी भीक मागत होती. आम्ही मांडवात जेवत होतो, पुरणपोळी खात होतो. आग्रह होत होता. भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागवून उठायला लागले, परंतु आपट्यांनी त्यांना बसवले. पण त्या बाहेरच्या महारणीला कोणी काही घातले नाही. ती उन्हात तळमळत होती. पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालत होती. वाळ्याचे पाणी वाढत होती. परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती, घास घाला हो दादा.
आई, तिला घासभर अन्न, पोटभर पाणी कोणी दिले नाही. एवढेच नव्हे तर एक गृहस्थ, मला त्यांचे नाव माहिती नाही, ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते. ते वाढत होते. एकदम मांडवाबाहेर गेले आणि त्या महाराणीच्या अंगावर ओरडून म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी? अजून जेवणेही झाली नाहीत. जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला. आत ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसली. तुम्ही अलीकडे माजलीत म्हारडी, निघ का मारू वाहन फेकून. असे म्हणून आई त्या पितांबरधारी मनुष्याने खरंच वाहन उचलली. नग रे दादा, नको रे मारू, जाते रे दादा, असे म्हणत ती निघून गेली. आई, हे मुंबईला इराणाच्या हॉटेलात खातात, दुसऱ्याचे जोडे पुसतात. यांची या आपल्या गावात ऐट व मिजास. मगाची ती महारीण नाही का म्हणाली, गरीबाला कोणी नाही. तेच खरे. आई, उद्या जर एखादा महाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील, त्याला पान सुपारी, अत्तर, गुलाब करतील, त्याच्या गळ्यात हार घालतील. आई, पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का ग यांचा धर्म, हाच का ग यांचा देव? हातात वाहन घेऊन त्यांचा पितांबर बाटला नाही, पायात पायताणे घालून ही सोवळी, हे मुकटे कद हातात घेऊन खुशाल जातात. परंतु ही वहाण ज्याने यांना पायात घालायला दिली तो मात्र घाणेरडा, त्याची सावलीही नको. आई, हे कसे ग, हे कसले सोवळे, हा का धर्म? देवाला हे आवडेल का ग? एक पैसा तेवढा यांचा देव आहे, नाही का? आई म्हणाली, बाळ, जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो. त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना, ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाक मारत. परंतु पुढे ते देशावर गेले, शिकले, मोठे वकील झाले. त्यांनी वराड खानदेशात फावड्याने पैसा मिळवला. मग ते आपल्या गावात एकदा आले होते. आपल्या सोमेश्वराचा त्यांनी मोठा उत्सव केला. लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले. कुणाच्या तरी घरी ते गेले होते, तेथे त्यांना बसायला पाट देण्यात आला. तो पाट त्यांनी दूर केला आणि म्हणाले, तात्या, हा पाट मला नाही दिलात तुम्ही, माझ्या पैशाला दिलात. माझ्या हातातली सोन्याची सलकडी मी या पाटावर ठेवतो आणि खालीच बसतो. तुम्ही पैशाला मान देता, मनुष्याला मान देत नाही. मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही, हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही. तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटा याच पूज्य आहेत.
श्याम, ते असे म्हणायचे, महार मांगांजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो. हेच जर उद्या श्रीमंत झाले तर आपण महार मांग ठरू. श्याम, महार असो वा मांग असो, सर्वांना मदत करावी. घरी येऊन अंघोळ करावी, कारण समाजात राहायचे आहे. समाजाच्या निंदेला तोंड द्यायचे धैर्य नाही म्हणून. ते पापी आहेत, त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे. पापी तर आपण सारेच आहोत. खरंच पापातून कोणाची सुटका झाली आहे? मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल? उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणारे महार मांगच अधिक पुण्यवान आहेत, नाही का आई? मी विचारले. श्याम, आपले ते विठ्ठनकाकडे शेत आहे ना, ते खरे महाराचेच आहे. मला सारे माहिती आहे. काहीतरी पूर्वी अदमण गल्ला दिला होता, त्याची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळवले. अरे, आपणच देवाघरी पापी ठरू. आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल हो. आई खिन्न होऊन म्हणाली. आई, दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का ग झाला? महार म्हणजे घाणेरडा, पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का ग? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देवाला सारेच आकार पवित्र वाटतात. त्याने माशाचे रूप घेतले, कासवाचे घेतले, डुकराचे घेतले, सिंहाचे पण घेतले. यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत. देव ब्राह्मणाच्या देहात आहे, माशाच्याही आहे, तसेच महाराच्याही आहे. देव गजेंद्राच्यासाठी धावतो, घोड्यांना खाजवतो, गाई चारतो. त्याला कुब्जाही आवडते व शबरीही प्रिय वाटते. त्याला गुहकोळी आवडतो, जटायू हा पक्षी आवडतो, हनुमंत हा वानर आवडतो. श्याम, देवाला सारी प्रिय आहेत, कारण सारी त्याचीच लेकरे. तू माझा म्हणून मला आवडतोस, तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्याला आवडतात. मला आवडेल ते तू करतोस. त्याप्रमाणे आपल्या आईबापांवर, बहीण भावांवर प्रेम नाही तो महारावर मांगावर करील का? आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा, मग एकनाथांप्रमाणे महाराच्या मुलीसही पोटाशी धरायचे सामर्थ्य येईल. प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते. श्याम, मी तुला काय सांगणार? देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात. मला तरी वेडीला काय कळते? तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल. आई माझ्याजवळ बोलता बोलता दिवे लागायची वेळ झाली. मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली, म्हणून मी निघून गेलो. मित्रांनो, आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठाचे वाद पुरून टाकूया. समाजसेवा करणारा प्रत्येक जण पवित्र आहे हे लक्षात धरूया. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार.
माझ्या भारती या देवमुळी नुरला, सगळ्या अंधार रे भारतांतरी भरला. नाही दया स्नेह तिथे देव का असे, बंधुभाव तीळन तिथे प्रभू कसा वसे. देव मंदिरी ना देव अंतरी ना, देव तो अजिमेला माझ्या. चला तर मग मंडळी, आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन भागाबरोबर. तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि हो, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. तोपर्यंत ऐकत रहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट. धन्यवाद.